इंद्रायणी नदीमध्ये आसपासच्या कारखान्याचे सांडपाणी, केमिकलयुक्त पाणी सतत सोडले जात असल्याने इंद्रायणी नदी प्रदूषित झालेली आहे. आपले वारकरी इंद्रायणी नदीचे पाणी तीर्थ म्हणून सेवन करतात, त्यामुळे वारकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काहीही करायला तयार नाही. या प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं वारकरी बांधवांसमोर आंदोलन करण्यात आलंय. आळंदीहून आलेले वारकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. त्याबरोबरच शिवसेना शहरप्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, उपशहरप्रमुख प्रशांत राणे, समीर तुपे, आनंद गोयल, भरत कुंभारकर, प्रसिद्धी प्रमुख अनंत घरत, सहसंपर्क संघटिका कल्पना थोरवे, स्वाती ढमाले, राजेंद्र बाबर, अतुल दिघे, राजेश मोरे, मुकुंद चव्हाण, जगदीश दिघे, प्रवीण डोंगरे यांच्यासह शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते. इंद्रायणी नदीला हिंदू धर्मात मानाचे स्थान आहे. आषाढी एकादशी निमित्ताने लाखो वारकरी महाराष्ट्र, कर्नाटकमधून आळंदीत येतात. ज्ञानेश्वर माऊलींच्या या आळंदीत इंद्रायणी प्रदूषणावर मागील अनेक दशके चर्चा चालू आहे. यावर मागील वर्षामध्ये अनेक आंदोलने झाली तरी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आजही निद्रावस्थेत असल्याचे दिसून येते. काही दिवसांपूर्वी प्रसिद्धी माध्यमांनी यावर आवाज उठवून ही प्रशासन आणि सत्ताधारी यावर काहीच करत नाहीत. फक्त आषाढी वारी आली की तात्पुरते मलमपट्टी करण्याचे काम चालू आहे आणि सत्ताधारी मिंदे फडणवीस सरकार फक्त घोषणा करण्यात मग्न आहेत, काम तर शून्य आहे, असा आरोप यावेळी शिवसेनेच्या वतीने करण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ शिवाजीनगर पुणे कार्यालय इंद्रायणीचे प्रदूषित पाणी आणून त्याची प्रतिकात्मक पालखी करून वारकरी बांधवांसोबत आंदोलन केले गेले. वारकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष याविरोधात शिवसैनिकांनी घोषणाबाजी केली आणि प्रदूषण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी यांना निवेदन देण्याआधी तीर्थ म्हणून इंद्रायणीचे प्रदूषित जल पाजले आणि सोबत शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे यांनीही ते प्राशन केले.
गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय इंद्रायणी नदीच्या प्रदूषणामध्ये वाढ झालेली दिसते. या नदीमध्ये ढग अवतरलेत की काय असं या ठिकाणी वाटू लागले. आजूबाजूच्या कारखान्यातलं केमिकल युक्त पाणी या नदीमध्ये मिक्स होतंय, आजूबाजूच्या गावातलं सांडपाणी मिक्स होतंय. पण नगर विकास मंत्री असतील, पर्यावरण मंत्री असतील, उद्योग मंत्री मंत्री असतील, यांचं या नदीकडे अतिशय दुर्लक्ष झालंय. आपल्या हिंदू धर्मीय वारकरी वारीसाठी निघतो, नुसत्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण अनेक राज्यातनं या ठिकाणी वारकरी येतो आणि विठुरायाच्या चरणी लीन होत असताना आळंदीतनं वारीला सुरुवात होताना तो पहिला इंद्रायणी नदीमध्ये डुबकी मारतो आणि हिंदू धर्माच्या आचरणानुसार त्या इंद्रायणी नदीतलं पाणी तीर्थ म्हणून आचमन करतो. हे आचमन केलेल्या पाण्याने वारकऱ्याच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय, सर्वसामान्य भक्तांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. याकडे सरकारचं आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं, याचा आम्ही निषेध करतो.
त्या इंद्रायणी नदीतील पाणी या ठिकाणी आम्ही घेऊन आलोय. पालखीमध्ये जे पाणी ठेवलंय, इंद्रायणी नदीच्या प्रदूषित पाण्याची पालखी, प्रतिकात्मक पालखी आम्ही या ठिकाणी काढली. वारकरी संप्रदाय आमच्या या पालखीमध्ये सहभागी झालाय. सर्व शिवसैनिक आणि नागरिक सहभागी झालेत. प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांना जाग यावी, सरकारला जाग यावी म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी मी आयोजित केलं. मागील वर्षभरापासून आम्ही या नदीच्या प्रदूषणाबाबतीत पाठपुरावा करतोय. इंद्रायणी नदी स्वच्छ व्हावी म्हणून सरकारला आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाला पत्रव्यवहार केलाय, पण हे सरकार आणि महामंडळ दोन्ही ढिम्म आहेत. आता या अधिकाऱ्यांना या पाण्याने आंघोळ घालायची वेळ आली आहे. हे पाणी तीर्थ म्हणून आमचा वारकरी पितोय, तर अधिकाऱ्यांनी सुद्धा का पिऊ नये? तुम्ही अधिकारी सगळी हिंदू आहात, हिंदू देशामध्ये राहता, महाराष्ट्रात राहता, पण हे वारकऱ्यांनीच का प्यावं फक्त? तुम्ही पण हे तीर्थ म्हणून प्राशन करावं आणि याचमुळे शिवसेना या अधिकाऱ्यांना या माध्यमातून जाग आणून पाहणार आहे आणि इंद्रायणी स्वच्छ करून घेणारच आहे.